देवळा येथील श्री संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी. वाखारी देवळा येथील नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी देवळा शहर व तालुका नाभिक समाजाच्या वतीनं साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी महाराजांच्या मूर्तीचा विधिवत पूजा पूजा करत महाभिषेक करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं व सत्यनारायण महापूजा करण्यात आली व सकाळी दहा वाजता देवळा शहरातून भजन कीर्तन करत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष नाफेड व नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष व देवळा तालुक्याचे आधारस्तंभ केदारनाना आहेर यांच्या हस्ते नाभिक समाज बांधवांना संतसेना महाराज यांच्या प्रतिमाचे वाटप करण्यात आले व त्यांचा नाफेड अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल नाभिक समाज बांधवकडून सत्कार करण्यात आला. दहावी बारावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी देवळा नाभिक समाज व तालुक्यातील ग्रामीण भागातील नाभिक समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की. या ठिकाणी सर्व व्यासपीठावर सर्व सर्व मान्यवर, आज संत सेना महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी जमले. सकाळी मिरवणूक निघाली पूर्ण देवळा शहरामध्ये. आता ह्या कार्यक्रमाला परत चांदवडला पण असाच कार्यक्रम. गेल्या अनेक दिवसापासून विलास नाना हे सगळे मंडळी माझ्याकडे येत होती की नाना आमच्या समाजासाठी काहीतरी मंदिरासाठी जागा द्या. तसाच विषय एक जुना पेंडिंग विषय होता. सुवर्णकार समाजाची मंडळी गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांच्यात लहानाचा मोठा झालो. त्यांनी सांगितलं की आम्हाला या ठिकाणी सोनार गल्लीमध्ये मंदिरासाठी जागा पाहिजे. पैसे निधी पण मंजूर झाला, जागा काम सुरुवात पण होत होती, पण जागेमुळे काहीतरी अडचण आली आणि ही मंडळी कमी पडली. व्यापारी लोक आहेत, कोणाशी डोकं लावायचं बुवा, निधी परत गेलाय.
नानाशी डोकं लावले नानाशी डोकं लावले.
हा हा माझ्याशी डोकं लावायचं, बाकी बाकी लोकांना माझ्याशी डोकं लावायचं.
वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel, Nashik.